शिरोळ तालुक्यातील टाकवडे परिसरात सुमारे पन्नास ते साठ एकरातील ऊस जळून खाक झाला. रविवारी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. रस्त्याकडेच्या शेताला सलग ऊस असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यातून शेतकऱ्यांचं सुमारे पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
शिरोळ तालुक्यातील टाकवडे इथल्या गट नंबर एक हजार अकरा ते एक हजार वीस मधील उसाला रविवारी दुपारी आग लागली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण सलग असलेल्या उसाची आग पसरत आणि भडकत गेली. शिवाय रस्त्याअभावी अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांना आग आटोक्यात आणता आली नाही. रविवारी दुपारी दोनच्या दरम्यान एका उसाच्या फडाला आग लागली आणि बघता बघता सुमारे पन्नास एकरात आग पसरली. त्यातून निघणारे धुराचे लोट चार किलोमीटर अंतरावरूनही दिसत होते. आगीचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही, पण संतोष पाटील, शिरीष पाटील, प्रकाश चौगुले, प्रकाश पाटील टाकवडेकर, अशोक पाटील, रघुनाथ पाटील, रावसाहेब मतपटे अशा शेतकऱ्यांचा ऊस जळून सुमारे पंचवीस लाख रुपयांचं नुकसान झालंय.